जालना महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांची विजय वडेट्टीवार यांच्याकडे तक्रार करणार गोरंटाल यांचा इशारा राजपूत यांची जालना महापालिकेतून हकालपट्टी करण्याची गोरंटाल यांची मागणी आज दिनांक दोन रोजी सोमवारी दुपारी दोन वाजता हॉटेल अंबर इथं माध्यमांशी बोलताना गोरंटाल म्हणाले जालना शहरात महानगरपालिकेनं अतिक्रमण हटाव मोहीम राबवली आहे या मोहिमेत फक्त काँग्रेसच्या मतदारांचे आणि कार्यकर्त्यांचं अतिक्रमण हटवण्यात आलंय ही कारवाई महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी केली आहे काँग्रेस सोडून इतर कुणाचंही अतिक्रमण हटवायचं नाही असं त्यांना सांगण्यात आलंय त्यामुळे त्यांनी फक्त काँग्रेसचेच कार्यकर्ते आणि पदाधिकारी तसेच काँग्रेस मतदारांचं अतिक्रमण हटवलंय ही कारवाई चुकीची असून अतिरिक्त आयुक्तांची तक्रार विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेटीवार यांच्याकडे करणार असल्याचा इशारा गोरंटाल यांनी दिलाय तसेच अतिक्रमण हटवलेले पुरावे देखील वडेट्टीवार यांना सादर करणार असल्याचं गोरंटाल म्हणाले संपूर्ण शहरात अतिक्रमण झालेले असताना राजपूत या मनमानी करत असून त्यांनी महानगरपालिकेकडून हकालपट्टी करण्याची मागणी करणार असल्याचं देखील गोरंटाल यांनी म्हटलंय जालना महानगरपालिका मध्ये नुकतेच झालेली ठाकूर म्हणून एक मॅडम आले आणि ठीक आहे ते आल्यानंतर स्थानिक आमदार जे बोलतात केवढ काम करेल बाकी लोकांना त्रास देण्याचं काम करू लागले अतिक्रमण पूर्ण जालना शहरात आहे पण पर्टिक्युलर ज्या भागात काँग्रेसला मतदान झाला त्याचा त्याचं अतिक्रमण काढायचं बाकी दुसरं काढायचं ना असं ठरविलेलं आहे दोनदा तीनदा आम्ही लोकांनी सांगितलं की तुम्हाला काढायचं तर काढा पण संपूर्ण काढा पण जिथं जिथं काँग्रेसला मानणारे लोक त्यांचंच अतिक्रमण करतात व्यापारी लोकांना त्रास देण्याचं काम चालू आहे कोणी माहितीचा अधिकार मागत काय मागत अरे पुरे ते त्यांची भाषा आहे ठीक आहे मी सर्व गोष्ट विरोधी पक्षनेता आमचे विजय वट्टीकर जाऊन देणार आहे आणि या अशा लोकांचा जालना महानगरपाकाल महानगरपालिका त्यांची हकालपट्टी झाल्याची मानवी मी